अरे केली पानं नाही काढली. ह्यो कचरा ठेवताय.
Hello friends, welcome back to my channel. तर आज आम्ही आलेलो आहोत विरारला, अर्नाळाला, म्हणजेच माझ्या काकांच्या घरी. आणि इथे चाललेली आहे पोपटी बनवायची तयारी. पोपटी म्हणजेच तुम्हाला माहिती असेल, जे मा मातीच्या भांड्यामध्ये असं सगळं मक्के आणि वालाच्या शेंगा, चिकन वगैरे घालून जे भाजतात तर त्याला पोपटी बोलतात. काही इकडे हे लोक मंडी लावूया असं बोलतात. तर आम्हाला हे खायचं होतं, आम्हाला म्हणजे स्पेशली माझ्या मिस्टरांना, आणि त्याच्यासाठी मग इथे तयारी चालू झालेली आहे ते बनवायची. आणि आमचा आता आहे मार्गशीर्ष आणि त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज तर खात नाही, तर त्याच्यासाठी इथे व्हेज पोपटी बनवणार आहोत आम्ही. आणि त्याच्यासाठी इथे मक्के कापते माझी बहीण आणि त्याच्यामध्ये आम्ही वालाच्या शेंगासुद्धा टाकणार आहोत आणि मक्के, बस, बाकी काही नाही. जर नॉनव्हेज खाणार असतो तर नॉ ऑफकोर्स त्याच्यामध्ये चिकन, अंडी वगैरे पण घातलं असतं, बट काही प्रॉब्लेम नाही, कारण आता आहे आपला मार्गशीर्ष चालू. सो चला व्हेज पण खाऊन बघूयात कसं होतंय ते. तर त्याची इथे तयारी करतोय आम्ही आता. आणि इकडे चाललेली बाकीच्या जेवणाची तयारी, म्हणजेच माझी मोठी वहिनी, मोठी ताई आणि आमच्या माझी मोठी आई अशा तिघीजणी मिळून भाकऱ्या बनवत आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही करतोय बाकीची ही जी मंडी भाजायची आहे तर त्याची तयारी. तर चला आता बघूया काय काय करतोय. इकडे बघा आमचा हा रियांश जो आहे तो मस्तीखोर झालेला आहे खूप जास्त.
रियू इकडे, रियू लवकर ये.
आणि बघा कच्चा मकाच खातोय, एकटाच घेऊन गेला होता रूममध्ये आणि कच्चा मका त्याला आवडतो तर तो कच्चाच खायला लागलाय. तर इथे आपले झालेले आहेत बघा मक्के कापून. आणि सगळी फॅमिली एकत्र आल्यामुळे खूप सारे मक्के आणलेले होते, म्हणजे सगळ्यांनाच भेटलं पाहिजे म्हणून. आणि इथं दादाचा बड्डे पण आहे, सो बड्डेसाठी आम्ही सगळेजण एकत्र जमलोय. तर हे पो जे मंडी भाजायची आहे ते सुद्धा करणारच आहोत आणि त्यानंतर तुम्हाला मस्त बड्डे सेलिब्रेशनसुद्धा बघायला मिळणार आहे. तर जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे हे आलेले आहेत आमचे पोपटी लावणारे स्पेशालिस्ट माणूस म्हणजेच भाऊजी. तर ह्यांनाच फक्त येतं हे लावायला, म्हणजे येतं सगळ्यांना, पण स्पेशली जेव्हा पण आम्ही जातो तर मी यांनाच लावताना बघितले. लास्ट इयर दोन वर्षापूर्वीसुद्धा आम्ही थर्टी फर्स्टला हे केलं होतं आणि तेव्हासुद्धा भाऊजींनीच आम्हाला बनवून दिलं होतं आणि आतासुद्धा भाऊजीच बनवत आहेत. तर ही मटकी जी आहे, मातीचं भांडं, ते सुद्धा भाऊजीच घेऊन आले होते.
याला पोपटी बोलतात ना?
आणि बघा त्याच्या खाली सगळे टाकलेत त्यांनी ती मक्याची जी कणसं होती आणि त्याच्या ज्या साली वरच्या काढलेल्या होत्या त्या साली पहिल्यांदा टाकल्या आतमध्ये आणि त्याच्यावरती त्या ज्या शेंगा आहेत आपल्या तर त्या शेंगा टाकल्या, त्यानंतर मीठ टाकलं वरती आणि पुन्हा त्याच्यावरती टाकलेला आहे मक्का.
टाक लवकर.
तर असं हे थोडं थोडं म थोडा मक्का, थोडं थोड्या शेंगा आणि मीठ असं टाकून आणि पुन्हा मग ती पानं वगैरे, म्हणजे ह्याची पानं, मक्याचे कणसाची पानं, तर ते सगळं टाकून असं पूर्ण मडकं जे आहे हे मातीचं भांडं तर ते भरणार आहेत. आणि त्याच्यानंतर त्याला वरून पुन्हा त्या मक्याच्याच सालींनीच पॅक करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण ही भाजण्याच्या प्रोसेसकडे वळणार आहोत. तर इकडे आपले भाऊजी बघा छान जे लेयर आहेत त्या शेंगांचे आणि मक्याचे तर ते लावत आहेत.
तर हे मातीचं भांडं जे आहेत ते छोटे छोटे होते, त्याच्यामुळे ते दोन भांडे भरून झालेले आहेत आणि तरीसुद्धा आमचे थोडेसे मक्के मक्याची कणसं ती उरलेलीच होती. सो ठीक आहे, इकडे आपल्या भाकरीचं काम जे आहे ते घेऊन तिघी पण बाहेर आल्यात बघा. आतमध्ये करत होत्या पहिल्यांदा, आता बाहेर चूल पेट.
त्या भाकऱ्या बनवायला तीन माणसं लागतात. एक गोळा करून देणार, एक लाटणार. आठ वाजलेत, आठ पटपट करा. तीन माणसं दिलेली आहेत.
तर बाहेर सगळीजण जेवणाच्या गडबडीत आहेत आणि इकडे आतमध्ये बघा हा आमचा मस्तीखोर मुलगा काय करतोय. तर ह्याने घेतलेलं आहे बॉडी लोशन वॅसलीनचं आणि सगळं बॉडी लोशन स्वतःच्या अंगाला एकटाच आतमध्ये बसून लावतोय आणि त्याने पॅन्टवर इकडे तिकडे सगळीकडे ते पसरवलं होतं.
काय करतोय तू? काय करतोय लवकर सांग. रियू
काय करतो बाबू, काय करतोय?
हा
एक काय आहे? <laughs> सगळं संपलं. अरे सगळं संपलंय. हा बाबू, अरे बाबा हे बघ, अरे अख्खं पायावर वगैरे, हे बघ काय केलंय, हे बघ
घे त्याच्याकडनं.
सगळ्या चादरला, कपड्यांना. असं लावूया, असं लावूया का बाबू? हा लाव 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 पायाला. थंडी आहे ना, थंडी आहे ना?
लाकडं ठेवते. कशासाठी? कशासाठी? ह्याच्यात काय करूया?
तर बाहेर बघा मस्त सगळी झाडं झाडं आहेत, त्याच्यामुळे अगदी जंगलात आल्यासारखा फील येतोय. आणि हे आहे घर आणि घराच्या समोरच आम्ही आता हे मंडी भाजणार आहोत.
ॲक्च्युली पहिल्यांदा आग नाही लावणार, त्याच्या ब- बाजूनेच, त्या मडक्यांच्या बाजूनेच ठेवतायत आणि मग त्याला डायरेक्ट आपण आग पेटवणार आहोत.
तर भाऊजी बघा ते लावण्याची पण वेगळी एक पद्धत असते. ते भांडी जी आहेत ती उलटी घातलेली आहेत जमिनीवर आणि त्याच्या आजूबाजूला ते नारळाचं जे सोललेलं असतं, सुकलेले सालं, तर ती लावली आहेत आणि आता इथे हे त्याला भाजण्याची तयारी करतायत भाऊजी.
रियू काय करतोय बघ इकडे. <laughs> <laughs> घाबरत नाही अजिबात. ओ <laughs>
थंडी नाही तरी पण शेकोटी करते. ताईचं वाटतं झालं काम. चला एक कॉन्ट्रॅक्ट संपलं. अरे वा, भाकऱ्या झालेल्या आहेत मस्त मस्त मस्त. <laughs> शी
आणि रियांश पण हा, रियांश. हो दादा.
आपलं मनोगत.
नाही नाही, केक कापताना देऊया ना. हा, केक कापताना घेऊया.
हे बघा, हे ते बघ चिकन वाले लोक आले, लॉलीपॉप खाऊन आले तिकडे.
ए, तू स्वेटर घालून गेलेली ना?
हे तिघ जण छोटे.
ह्याच्यावर आम्ही बसलेले.
शिदळी.
ते बघ, आम्ही सगळ्यांना याला माहिती का?
काय हो मॅडम, लॉलीपॉप खाऊन आलात ना?
लॉलीपॉप गडबडला.
ठमऱ्या भाकरा खाऊ दिखाव. मस्त झाल्यात पण ना, नरम नरम पातळ पातळ. नाही बसा बसा.
हा हा बसला तर चालतं. बस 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 बस.
मम्मी खाली बस.
नको नको रे,
हा बस.
माती सगळी. सांगा आता काय करताय?
शेपटी
शेकोटी
शेपटी घेतोय.
एक पुढे घेत काय शे बनतंय काय त्याच्यात?
काय ठेवलंय इथे बनायला?
मटकी.
मटकी. हे चेक करतोय की शिजलं की नाही. कसं कळ कसं कळणार?
सुकलं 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 शिजलं.
म्हणजे पाणी सुकलं वरचं टाकलेलं की झालं.
अजून एकदा टाक त्या ह्याच्यात, त्या मडक्यावर टाक, त्या मडक्यावर टाक.
अजून एकदा टाक. हा टाक. हो सुकलं.
सुकलं.
थांब गुड्डी, तू पण काढ, पण आधी हे बघ, हे बघ, ते बघ गुड्डी, त्याच्यामध्ये काय टाकलंय बघ.
काय?
ते बघ मामा काय काढतोय. चला आपली झालेली आहे इथे पोपटी.
खाऊ खायला
यो
हे जाऊ नको.
एक मडकं तर काढलंय, अजून एक इकडेच आहे.
मम्मी दे ना.
झालं का दादा ते?
तर इथे एकदा तर दादाने काढलं आणि चेक केलं तर त्याला थोडंसं ते कच्चं वाटलं, त्याच्यामुळे इथे आम्ही पुन्हा दोन्ही मटकी जी आहेत मातीची भांडी ती पुन्हा ठेवली आणि पुन्हा ह्यांनी बघा खूप जोरात आग केली.
ज्यांना पोपटी पाहिजे होती ते ॲक्च्युअल माणूस काम करतायत.
पप्पा
यांच्याच सांगण्यावरनं केलेली आहे आज पोपटी.
नारळ आणलं तिने.
<laughs>
पप्पा मला पण टाकू दे ना. का नाही घेतलं हिने?
हा सांग मामा गिफ्ट घे.
गिफ्ट घे.
हे नाही, ह्या बोलायचं.
हा घेतला. चला आता खोलून दाखव काय गिफ्ट आहे. <laughs>
होय, टाकू नको.
हे आगीत टाकशील. पहिलं स्पेशल गिफ्ट आणलंय. वहिनी गिफ्ट बघ. चला बर्थडेचं गिफ्ट आलेलं आहे पहिलंच, ते पहिलं आधी फोडतोय.
ए, गाडीवर नाही खेळायचंय, इथे बघ.
गेला, खूप पुढे गेला.
बापरे बाप, चला. बम फुटणे.
तो बघ धावत. ओ हॅपी बर्थडे. ए अरे करपलं.
तर पुन्हा जेव्हा ह्या दोन्ही मडकी ज्या आहेत त्या आगीमध्ये ठेवल्या होत्या आणि आग खूप जास्त झाल्यामुळे त्याच्यातलं जे मके आहेत आणि शेंगा आहेत त्या एकदम करपल्या होत्या. आणि इथे आमचा झालेला होता पोपट, कारण इतका वेळ वाट बघत होते सगळेजण, हे कधी होणार कधी होणार, आणि ते पूर्ण करपून गेलं.
तयारी करा आता.
हा बरं बरं नंतर सावकाश.
आगी पडा रे. चाकू द्या आमच्याकडे, आमच्याकडे चाकू द्या.
थांबा आणू दे तरी.
चला साईडला वा, साईडला वा. ज्यांचा बर्थडे ते उद्या बाबा काढून दोन दोन नावं टाकलं ती. याला घे, याला घे, याला घे. बस बस, याच्यावर बस, याच्यावर बस.
तुम्ही इकडे या विजय, तुम्ही इकडे या.
याला घे.
ए तिथे होती बघ, ती बघ, ती बघ.
हा बांधा ना तुम्ही बाजूला.
अरे नाही, पकडूनच उभे राहा, बांधू नका. अरे राहू दे वहिनी, एक केक कापेपर्यंत उभे राहू दे ते.
हे मुलांनी उभे
हो ते मा- माल ला- माल ते तू ठेव.
ओय,
असा राहिला तर
लवकर धावत केक कापायला लागला.
जर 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 जरा मागे जरा.
हा शूटिंग चालू आहे. हा बस.
नाही नाही दिसतात.
ये काय करते मग?
ए थोडे मागे राहा.
इथेच थांब, काय नाही.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हा बस, फोटो एक एकच
इकडे बघ.
मला पाठवा.
वहिनी इकडे.
फोटो पुरता एकदा बघ. काढ तू ना बघ, काढला तरी चालतो.
होय.
इकडे बघ.
आले का? ओ आले का? आले का? आले?
सांगितलंय.
जा
मग दीदीचं झाल्यावर जा.
करून आले.
हा असं लाव लाव.
केक ठेवशील ना तू? केक गेला बी म्हणजे ठाप. कविता ताईची बहीण.
हळू हळू.
त्याला केक
अरे ते गाणं नाही बोलला तुम्ही, बार बार दिल आए. हा हा पाठवतो. रियांश भाई, ओ रियांश भाई, रियांश भाई काय बोलताय? गुड्डू गुड्डू, तुम्ही खाल्लात आम्हाला सोडून. ते अगं मला कुठे दिलं? अय चोर, बघितलं मी.
पाहुणे पळाले. गाडी
मग बर्थडे बॉयला पहिलं बघा ना, तो बर्थडे बॉय आपणच घेऊन गेलाय.
खाताना दिसलात.
वजन लय वाढतं केक.
दाखवा.
एक मॅचिंग मध्ये आणून पण.
एकटाच खातोय.
बोल बोल.
हमरा जेवण और ये है इनका जेवण, फिर ये है उनका जेवण. बर्थडे बोल वेगळं दिलंय बाजूला.
रेवा.
काय पाहिजे? कशा?
नाही, ते मागवलंय.
नाही आहे तुम्हाला.
मागवलंय आम्ही.
नाही मागवलं म्हणजे काय? तू काय हॉटेलमध्ये आहेस?
अं, मराठी हॉटेल.
कुठलं?
मराठी हॉटेल.
तेव्हा तेव्हा मामी काय विचारते?
बघा, तुम्हाला ही उसळ देऊ की वालाची भाजी देऊ?
काय काय?
गुड्डू नाही दिसत. भाकरी देते ना. ती टेन्शन मध्ये आली, म्हणते मला भाकरी नाही देते. इतकी मेहनत करून करपवलेले काय पोपटी खातोय. काय बोलतात त्याला? पोपटीच ना? करपवलेल्या शेंगा.
वालाच्या शेंगा.
आणि ह्या दोन माणसांची ही कमाल आहे जे करपवलंय. <laughs> हो, हाय बोला तुम्ही पण, की मी पण होतो त्याच्यात सामील. आणि इकडे बघा रियांश, रिओ चल ये.
धीरज.
एकटा बसलाय तिकडे मस्त, काय फरक नाही पडत. चलो, एन्जॉय the पोपटी.
रेवा, धीरज दादाला बोलव.
करपलेत पण शेंगा छान लागतात करपल्या तरी.
अगं त्या साल साली काळ्या झाल्यात त्या.
लवकर ये.
रेवा तिथे मला गाडीवर बसायचं.
येलो कलरचा तुम्ही मका बघितला असेल, पण कधी ब्लॅक कलरचा बघितलाय का?
मम्मी.
हे बघा.
बस, ब्लॅक कलरचा मका दाखवण्याची कृपा तुम्हीच केलेली आहे. तुमच्यामुळे आम्ही इथे बसून आता ब्लॅक मके खातोय आणि शेंगा पण ब्लॅक झाल्यात बऱ्यापैकी.
रेवा इथे आहेत बघ.
केल्यानंतर.
माहिती पडतं.
इकडे आण.
दोन दोन.
अरे पण हे हे ही गोष्ट अशी आहे ना का पहिली फसतेच.
चल, काही सांगू नको, गोष्ट फसत नव्हती. आम्ही बरोबर सांगितलेलं, बरोबर होत होतं. या दोघांनी अ, हे लावलं, त्याला जास्त आग गेली.
दा- अरे आमच्या दादाची बाजू घेते मी.
मी मी तुम्ही काढलेलं पहिलं स्टार्टिंगला काढलेलं का बोला?
यही है वो दो लोग.
मी नाही हा हे.
ये वो वो दो लोग वही है.
तर आम्ही खातो इथे करपवलेल्या शेंगा आणि तुम्ही असं कधी केलात तर करपवू नका, लवकर काढा, ते अर्ध्या तासाच्या आतच होऊन जातं. सो I hope की गाईज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटही करा. Thank you for watching guys, bye bye.